हाय, तर जायचं की नाही, जायचं की नाही करत अखेर ही ट्रिप ठरली. युटा, नेवाडा आणि arizona अशा अमेरिकेतल्या तीन राज्यांमध्ये आम्ही निघालेलो आहोत. मिलवॉकी एअरपोर्टवर अखंड बडबड सुरू आहे. रात्रीची वेळ आहे, त्यामुळे बडबड करून तो रात्री फ्लाईटमध्ये झोपणार आहे. बोर्डिंग वगैरे झालं आहे. यावेळी ट्रिपला आम्ही फक्त तिघेच नाही आहोत, तर आमच्यासोबत अजून पाच जण आहेत, म्हणजे अजून दोन फॅमिलीज आहेत. आता आम्ही वेगसमध्ये लँड होतोय. लास वेगसला आधी पोहोचलोय आणि इतकं सुंदर दिसतंय लाईट्समध्ये वेगस शहर की बासच. रात्रभर जागा असणारं शहर म्हणून या शहराची ओळख आहे, तुम्हाला नक्कीच माहिती असेल. हे आहे लास वेगसचं एअरपोर्ट. इथं उतरल्या उतरल्या आमचं स्वागत केलेलं आहे या साईननी. आता आम्ही आमच्या बॅग घेणार आहोत. ते त्या घेण्यासाठी या शटलमधून तिथपर्यंत जायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथला टाईम झोन वेगळा आहे. दोन तासांनी घड्याळ पुन्हा मागं गेलेलं आहे आणि आम्ही आमच्या हॉटेलमध्ये पोहोचलो. हे आहे आमचं सहारा हॉटेल, जिथं आम्ही राहणार आहोत.